एक दुःखानं गदगदलेलं झाड. लेखक पु. ल. देशपांडे. मनुष्य समाज, निसर्ग आणि नियती यांनी निर्माण केलेल्या नाना प्रकारच्या दुःखांनी गदगदलेल्या दगडू मारुती पवार नावाच्या माणसाची बलूत ही एक आत्मकथा आहे. महार जातीच्या आईवडिलांपोटी त्याचा जन्म झाला. हा त्याचा मुख्य अपराध. या देशातल्या माणसांवर जातीचा अदृश्य शिक्का जन्मकाळीच उठवलेला असतो. हिंदू धर्मात तर तो शिक्का पुसून दुसऱ्या जातीचा शिक्का उठवून घेण्याची हिंदूंच्या 33 कोटी देवांपैकी एकाही देवाची सुद्धा प्राज्ञा नाही. ब्राह्मणाला कायस्थ होता येत नाही आणि साळ्याला माळी होता येत नाही, हे तर जाऊच द्या, पण बाळपणीच बाबा ब्लॅकशिपची संथा मिळालेल्या ब्राह्मणाच्या पोरानं चारही वेदातला एकही पाहिला सुद्धा नसला तरी जन्मकाळीच त्याच्यावर ऋग्वेदी ब्राह्मण, यजुर्वेदी ब्राह्मण यासारखी मुद्रा चिकटली की ती देखील मरेपर्यंतच काय, पण मरणोत्तरही कायम. ती पुसायचा एकमेव मार्ग म्हणजे त्यानं हिंदू धर्म सोडून ख्रिस्ती किंवा मुसलमान व्हायचं. एकपत्नी व्रताच्या हिंदूंवरच्या कायदेशीर सक्तीमुळे देवाब्राह्मणांच्या साक्षीनं स्वीकारलेली पहिली बायको जिवंत असताना दुसरी करण्यासाठी काही मर्द शंकररावांचे शहाबुद्दीन वगैरे होतात. तसं हिंदूंच्या जातीच्या कप्प्यांचा व्हॉल्व बाहेरच्या बाजूनं उघडत नाही. जन्मकाळीच त्या पेटीत टाकलं जातं. त्या क्षणीच ते बालक सवर्ण की अवर्ण हे
Sample complete. Ready to continue?